नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत विकसित भारतासाठी माझा दृष्टिकोन या विषयावर खूप सोपा व सुंदर मराठी निबंध. विकसित भारत हे प्रत्येक भारतीयाचे स्वप्न आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आपल्या देशाने खूप प्रगती केली आहे, पण अद्याप अनेक आव्हाने आपल्यासमोर उभी आहेत. विकसित भारतासाठी सर्वांना एकत्रित येऊन प्रयत्न करावे लागतील. माझ्या दृष्टिकोनानुसार विकसित भारतासाठी खालील बाबींवर भर देणे गरजेचे आहे. नंबर 1, शिक्षणाचा प्रसार. प्रत्येक व्यक्तीला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाले तर देशातील बेरोजगारी कमी होईल. तंत्रज्ञान, विज्ञान आणि नवकल्पना यावर भर देणारे शिक्षण विकसित भारताची वाटचाल सुलभ करू शकते. नंबर 2, आर्थिक स्थैर्य. शेती, लघुउद्योग आणि स्टार्टअप यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी प्रत्येकाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायला हव्यात. नंबर 3, स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षण. स्वच्छ भारत अभियान फक्त सरकारी योजना न राहता प्रत्येक नागरिकाची जबाबदारी बनायला हवी. हरित ऊर्जा, पाणी संवर्धन आणि प्रदूषण नियंत्रणावर भर दिल्यास भारत एक हरित आणि स्वच्छ देश होऊ शकतो. नंबर 4, तंत्रज्ञानाचा विकास. तंत्रज्ञान आणि डिजिटल इंडिया हे भारताच्या प्रगतीचे प्रमुख घटक आहेत.
कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स आणि डेटा सायन्स यांसारख्या क्षेत्रात प्रगती केल्यास भारत जगातील शक्तिशाली देशांपैकी एक बनेल. नंबर 5, एकता आणि बंधुता. जात, धर्म, प्रांत यांवरील भिंती पाडून सर्व भारतीयांनी एकत्रित कामे करणे गरजेचे आहे. विविधतेत एकता टिकवून ठेवल्यास देश अधिक मजबूत बनेल. माझ्या दृष्टीने विकसित भारत म्हणजे फक्त आर्थिक प्रगती नव्हे, तर एक असे राष्ट्र जिथे प्रत्येक नागरिकाला समान संधी, सुरक्षितता आणि सुखी जीवन मिळेल. सर्वांनी प्रामाणिकपणे योगदान दिल्यास विकसित भारताचे स्वप्न नक्की साकार होईल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.